श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. जर भगवंत तुमच्याकडून इंतजार करवत असतील तर तयार राहा, तुम्ही मागितल्यापेक्षा खूप जास्तच देणार आहेत. जीवनाचा एवढा विचार करू नका. ज्याने जीवन दिले त्याने काहीतरी विचार केला असेलच. विनाकारण आपण लोकांना भेटत नाही. आपल्याला काहीकडून धडे मिळतात आणि काहीकडून ज्ञान मिळते. कोणाला दुःख देऊन सुखाची इच्छा करू नका आणि एखाद्याला क्षणभरही आनंद दिला तर दुःखाची चिंता करू नका. जेव्हा वेदना आणि कडू शब्द दोन्ही सहन होऊ लागतात तेव्हा समजून घ्या की जगणे आले. कोण काय करतंय, कसं करतोय आणि का करतोय या सगळ्यांपासून तुम्ही जितके दूर राहाल तितका आनंदी राहाल. हसत राहिला तर जग तुमच्या सोबत आहे, नाहीतर डोळ्यात अश्रूंना देखील जागा नाही. आयुष्यात जे घडते ते कोणत्या ना कोणत्या कारणाने घडते. तो एकतर तुम्हाला काहीतरी बनवतो किंवा काहीतरी शिकवतो. तुटणं, फिसणं आणि शेवटच्या क्षणापर्यंत पिळणं हे उसापेक्षा चांगले. कोणास ठाऊक आहे की गोड होण्यात किती नुकसान आहे. जेव्हा कोणी आपले मन दुखावतो तेव्हा आपण गप्प बसलेलंच बरे, कारण त्यांना आपण उत्तर देत नाही, त्यांना काळच उत्तर देतो. आंधळे, मुके, बहिरे होऊन आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करत राहा. इथे इकडे रिकामे लोक आहेत की ते स्वतः काही करणार नाहीत आणि ते काही करताना त्यांनाही ते करू देणार नाहीत आणि त्याचे मनोबल देखील भंग करतील. लोक तुम्हाला एका छोट्या गोष्टीसाठी सोडून जातात आणि भगवंत तुम्हाला छोट्या प्रार्थनेनेच हात थांबवून धरतो. तुम्ही कर्माला घाबरा, देवाला नाही. देव माफ करतो आणि कर्म नाही, तेच अटळ सत्य आहे. ज्याप्रमाणे वासरू आपली गाई शंभर गायी शोधून काढते, त्याचप्रमाणे कर्माला आज नाही तर उद्या आपला कर्ता सापडतो. जर हेतू स्पष्ट असेल तर, हेतू योग्य असेल तर देव देखील तुम्हाला कोणत्या ना कोणत्या मार्गाने मदत करतो. तुम्ही जीवनात जितके शांत असाल तितके तुम्ही स्वतःला अधिक मजबूत कराल, कारण लोखंड थंड झाल्यावर अधिक मजबूत होते. तुम्ही गरीब राहिला तरी कोणालाच फरक पडत नाही. तुम्ही मेहनत केली तर सगळे हसतील, पण तुम्ही यशस्वी झालात की सगळे तुमच्या मागे लागतील. आयुष्यात हा एक हिशोब आहे जो मागे जाऊन सुधारता येत नाही, म्हणून आजच सुधारा आणि जुन्या गोष्टींचा अनुभव म्हणून वापर करा. ज्या जीवनात उत्साह, ध्येय आणि शिस्त नसते त्याला जीवन जगणे नव्हे तर जीवन काढणे म्हणतात. काही वेळा तुम्ही काहीही चुकीचे न करता वाईट बनता, कारण लोक तुमच्याकडून जे करू इच्छितात ते तुम्ही करत नाही. ज्या व्यक्तीच्या हृदयात खरी माणुसकी असते त्याची विचारसरणी नेहमीच अशी असते की मला मिळालेलं दुःख कोणालाही मिळू नये आणि मला मिळालेले सुख सर्वांना मिळावे. हसतानाही पाहिले आणि रडतानाही पाहिले. कोणाला साप कोणाला सापडलं आणि कोणाला हरवलं. पण लक्षात ठेवा, आयुष्य तेच जगता येतं जे एकटे जगायला शिकले. आयुष्यात खूप काही शिकवते, थोडे रडवते, थोडे हसवते. स्वतःपेक्षा जास्त कोणावर विश्वास ठेवू नका, कारण तुमची सावली देखील तुम्हाला अंधारात सोडते. जर कोणी तुमच्यावर खरोखर प्रेम करत असेल तर त्याला नक्कीच वेळ द्या. जो तुम्हाला प्रत्येक परिस्थितीत साथ देईल, सदैव तुमच्यासाठी एकनिष्ठ राहील, कारण खऱ्या प्रेमाला एकमेकांचा आनंद हवा असतो. लोखंडाचा नाश कोणीच करू शकत नाही, फक्त त्यांना गंजच त्याचा नाश करू शकतो. त्याप्रमाणे माणसाला त्याच्या विचाराशिवाय कोणीही नष्ट करू शकत नाही, म्हणून त्याची विचारसरणी चांगली ठेवा, परिणाम चांगला येईल. इतके कमकुवत बनू नका की तुम्हाला कोणीही तोडू शकेल. इतके मजबूत बना की तो तुम्हाला तोडणारच नाही तुटेल. वेदना तुम्हाला मजबूत बनवते, भीती तुम्हाला शूर बनवते, अनुभव तुम तुम्हाला शिकवतो. समोरची व्यक्ती चुकीची नाही, फक्त चुकीची विचारसरणी आमच्यापेक्षा वेगळी आहे हे ज्या दिवशी समजेल त्या दिवशी आयुष्यातील सर्व दुःख दूर होतील. का रडतोस? जेव्हा मन सारखे होत नाही, ते लिहिलंय तेच होईल. जे देव एक मार्ग बंद करण्यापूर्वी दहा उघडतो. उन्हाळ्यात पा पाने सुकल्यानंतरही पक्षी घरटे सोडत नाहीत, कारण पाऊस पुन्हा येईल आणि झाडावर नवीन पाने येतील. जे झाले ते विसरा, नवीन सुरुवात करा आणि लक्षात ठेवा की ज्या ज्यांना कोणीच नाही त्याच्याकडे देव आहे. मतलबशी निगडीत नाती मतलबापर्यंत साथ देतील, पण हृदयाशी निगडीत नाती शेवटच्या श्वासापर्यंत टिकतील. कोणी तुमचा आदर करो किंवा न करो, चांगले काम करत राहा, कारण सूर्य जेव्हाच उगवतो तेव्हा करोडो लोक झोपलेले असतात. जगात सर्व काही सोपे आहे, फक्त आवाज आतून आला पाहिजे. नेहमी मेहनत करणे आणि भगवंतावर विश्वास ठेवणे हेच या यशाचे सूत्र आहे. आयुष्यातील सर्वात मोठी चूक म्हणजे ती चूक ज्यातून आपण काहीच शिकत नाही. जो आपल्या मनावर ताबा ठेवू शकतो तो आयुष्यात काहीही करू शकतो. माणसाच्या चांगुलपणावर सगळेच गप्प बसतात, पण चर्चा वाईटावर झाली तर मुकाही बोलतो. जो तू तुझा भूतकाळ दुरुस्त करू शकत नाही, पण तू वर्तमान का का वर्तमानात चांगली कर्म केलीस तर ते तुझे भविष्य उघड उजळून निघेल. छोट्या छोट्या गोष्टीवर लोक तुमची प्रशंसा करीत असतील ते लोक तुमची नाश करतील. आपण नेहमी विचार करतो की सर्वात वाईट काय असेल, परंतु आपण कधीही विचार करत नाही का सर सर्वात चांगले काय होईल. जो देव रात्री झाडावर बसलेल्या पक्ष्यांना कधीही खाली पाडू शकत नाही, एकटे निराधार कसे सोडू शकतो? आजच्या जगात कोणीही आपले नाही, फक्त लोक आपल्याला साथ देतात जोपर्यंत त्याचा स्वार्थ असतो. जर कोणी एकटा असेल तर त्याचा अर्थ असा नाही की ज्याला कोणी पसंत करत नाही, तर तो एकटा आहे कारण त्याला जगाची अवकात माहीत आहे. एकदा राजा आणि त्याची त्याचा मैत्री तलावात साफ करत असताना तलावात साफ करत असताना अचानक तलावात राजाच्या पायावर पडले. राजाची पायाची बोटे कापली आहेत. बोट कापल्यामुळे राजाला खूप वेदना होत होत्या, खूप त्रास होत होता. पण त्याचा मंत्र म्हणतो, महाराज शांत राहा, जे होईल ते चांगल्यासाठीच होईल. हे ऐकून राजाला राग येतो. मन मंत्राला सांगतो, माझे बोट तुटले आहे आणि तू म्हणतोस जे झाले ते चांगल्यासाठी झाले. मंत्री राजाला समजवण्याचा प्रयत्न करतो पण तो मान्य करत नाही आणि न ऐकता रागाच्या भरात मंत्र्याच्या अंधार कोठडीत कोंडण्याचा आदेश देतो. पण मंत्री दुःखी व्हायला नव्हता, कारण त्याला अजून तेच मान्य होतं की चांगल्यासाठीच होतं. तो आनंदातून सैनिकाच्या स्वाधीन करतो आणि धक्का बसला आणि विचार करतो की माझा मंत्री किती मूर्ख होता. त्याला वाटतंय की मी चांगुलपणासाठी त्याला कैद केलं आहे. पण घटनेच्या तीन महिने उलटले. राजा आपल्या सैनिकांना शिकारीसाठी जंगलात घेऊन जातो. राजाला एक हरिण दिसते. हरणाचा पाठलाग करताना तो घनदाट जंगलात शिरून जातो. हरण पकडू शकत नाही आणि जंगलात हर हरवतो. बाहेर पडण्याचा मार्ग शोधतो पण त्याला मार्ग सापडत नाही. तेव्हा काही आदिवासी लोक त्याला घेरतात. तो राजा आहे हे त्याला माहीत त्यांना माहीत नव्हते. ते बळी देण्यासाठी मनुष्य शोधत होते. आदिवासी लोक राजाला पकडून त्याच्या परदेशात घेऊन जातात. राजा त्यांना पुन्हा पुन्हा समजवण्याचा प्रयत्न करतो पण त्यांना काही समजत नाही. ते आनंदाने नाचतात. ते राजाला अंघोळ घालतात आणि त्याला बळी देण्यासाठी कपडे घालतात आणि आपण मरणार आहोत असे राजाला वाटते. जेव्हा आदिवासी सरदार राजाला मारायला जातो तेव्हा त्याला रागाच्या राजाच्या पायाचे बोट कापलेले कापल्याचे पाहतो. हे पाहून त्याचा प्रमुख म्हणतो की या व्यक्तीची बळी देता येणार नाही, कारण ही व्यक्ती पूर्ण नाही तर भाग कापलेला आहे, बळी सफल होणार नाही. मग तो ते राजाला सोडून देतात. राजा आनंदाने आपल्या महालात जातो आणि विचार करतो की त्या दिवशी माझे बोट कापले नसते तर आज मी मेलो असतो. याचा अर्थ मंत्री बरोबर होते. जे घडते ते चांगल्यासाठीच होते. मग राजा आपल्या सैनिकांना त्वरित जा आणि मंत्रीला सोडण्याचा आदेश देतो. मग राजा आणि आपले पद मंत्र्याला परत देतो आणि मंत्र्याला विचारतो, त्या दिवशी माझे बोट कापले ते चांगले झाले, मी हे मान्य केले, पण तू तुरुंगात आहेस याच्यानेच माझे काय चांगले झाले? तुझे काय चांगले झाले? मंत्री आदराने राजाला सांगतो, महाराज, तुम्ही शिकारीला गेला तेव्हा मला तुमच्या सोबत यावे लागले असते आणि तुमच्यासोबत गेलो असतो तर लोकांनी मला मारले असते. मंत्र्याचे म्हणणे ऐकून राजाला समजले की आपल्या आयुष्यात जे काही घडते ते चांगल्यासाठीच घडते. मित्रांनो, आपल्या आयुष्यात पाहिलं तर आपल्याला आपल्या आयुष्यात खूप अडचणी येतात.